आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. एस टी महामंडळाकडून कराराचा भंग झालाय असं संघर्ष सामाजिक संघटनेचं म्हणणं आहे. संगमनेर बसस्थानकाच्या आवारामध्ये सुमारे अठरा युवक एस टी बस आल्यावर प्रवाशांना पाण्याच्या बाटल्या, बिस्किटं, वेफर्स, चॉकलेट इत्यादी आवश्यक पदार्थ आणि पाणी विकत असतात. त्यासाठी एस टी महामंडळानं या युवकांशी दरवर्षी करार करून परमिट दिलेलं असतं. या परमिटची वार्षिक रक्कम अकरा हजार चारशे पन्नास या प्रत्येक विक्रेत्याकडून एस टी महामंडळ घेत असतं. या वर्षीचा परवाना हा मार्च दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस अशा कालावधीसाठी आहे. मात्र अचानक संगमनेर एस टी डेपोचे मॅनेजर यांनी या युवकांचा व्यवसाय बंद करण्यास तोंडी सांगितलं. त्यामुळे या युवकांनी संघर्ष सामाजिक संघटनेकडे संपर्क साधून याबाबत न्याय मिळण्याची मागणी केली आहे. संघर्ष सामाजिक संघटनेचे संस्थापक तसेच शासनामार्फत निवडले गेलेल्या पथविक्रेते समितीचे सदस्य ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, शहराध्यक्ष दत्तात्रय कांडेकर यांनी या युवकांना सोबत घेऊन एस टी डेपो मॅनेजर यांच्याशी चर्चा केली. मात्र डेपो मॅनेजर यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली आहे. वास्तविक करार बंद केल्याची नोटीस या युवकांना दिलेली नाही, तसेच कराराची मुदत संपलेली नाही अशी विचारणा डेपो मॅनेजरकडे केली असता आम्हाला जिल्हा कार्यालयाकडून आदेश आल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं संघटनेनं या आदेशाची लेखी प्रत मागितली, मात्र आम्हाला लेखी प्रत आलेली नाही, फोनवरून आदेश आलेत असं त्यांनी सांगितलंय. तर डेपो मॅनेजर यांनी अशा प्रकारे बेजबाबदारपणे उत्तर दिल्यामुळं हा व्यवसाय सुरू ठेवावा असं संघर्ष संघटनेनं युवकांना सूचित केलंय. कारण या युवकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. कराराचे पैसे दिलेले आहेत, मुदत संपलेली नाही. हा व्यवसाय उन्हातान्हात एस टी बसच्या मागे पळत पळत जाऊन करावा लागतो, यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. हा व्यवसाय बंद करून अचानक दुसऱ्या व्यवसायाची कोणतीही सोय नाही, त्यामुळं हा व्यवसाय सुरू ठेवावा. तसेच यापुढे अधिक तीव्र आंदोलन केलं जाईल आणि इतर वेगवेगळ्या मार्गांनी या युवकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष संघटना प्रयत्न करेल अशी ग्वाही या संघटनेनं युवकांना दिली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
विभागीय कार्यालय तर माझ्याकडे मागणी करून तुम्हाला काय मिळणार नाही.
अहो आता संगमनेरसाठी दिलेले.
हो ना, पण मग ते माझ्याकडे अधिकार नाहीत ना त्याचे त्याचे अधिकार राईट सगळे पूर्ण जिल्ह्याधिकारी विभाग नियंत्रक यांना.
बरं, यांना काही तुम्ही काही लेखी लेखी काही सूचना केली नाही.
असं ते मी दुकानदाराला देणार, यांना कसं इंडिव्हिज्युअल देणार?
लायसन्स डिपार्टमेंट म्हणून म्हणतो यांना लेखी द्यायला पाहिजे.
हां, मग नाही, त्यांना नाही देता येत मला साहेब, त्यांनी त्यांच्या थ्रू घेतलेलं असतात.
मग आम्हाला आम्ही असं समजतो की आम्हाला आदेश नाही, तुम तुमचा कोणता आहे, तुमची कोणती सूचना आम्हाला नाही असं आम्ही समजतो.
ठीक आहे, तुम्हाला जे करायचं असेल ते काय प्रॉब्लेम.
म्हणजे कसं आम्हाला आमच्या पद्धतीने जाते, तुमची सूचना आम्हाला लेखी कोणतीच नाही, ते दुकानदाराच्या पुरतं विषय, आम्ही दुकानदाराशी संबंधित नाही.
हो, येस. चालेल.
आम्हाला डायरेक्ट आम्हाला दु नाही नाही आपलं डिस्कशनच आहे, मला तुमच्या विरुद्ध काही बोलायचं नाही.
तुम्ही शासकीय कामामध्ये जर तुम्ही जर म्हटले ना की हां, yes,
तुम्ही एक एम्प्लॉई आहात, you R public servant, तुम्ही एक एम्प्लॉई आहात. तुमच्या मला वय पर्सनली काही वाद असेल कारण प्रश्न कोणता आहे की तो केस चालू होता, कोर्ट ठाण्यात विषय जरी सूचना असेल तर आम्हाला
तो आदेश जर माझ्या वरिष्ठांनी दिलेला असेल तर मी काय करणार?
काय होतं काय होतं साहेब, त्यांना पण बाजू लावतो.
हो ना, मग त्यांना मी भेटायला लावलं, त्यांना जायला लावलं, अर्ज दिला त्यांनी मला, मी वरती पाठवला.
तुमचं बंद बंद कर तुमचे बंद करण्याचे कारण असेल त्यांची पण काही कारण असतील.
काय
प्रश्न कोणता आहे की आम्हाला आदेश नाही असं आम्ही समजून आम्ही वागतो.
पण चालेल, ठीक आहे ना, मला मी माझ्या आदेशाप्रमाणे मी वागणार.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही you you तुमच्या पद्धतीने तुम्ही जा, आमच्या पद्धतीने आम्ही त्या काय ते आता पर्याय नाही.
Yes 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 हो, येस सर, काय प्रॉब्लेम.
ठीक आहे. तर हां बघू आपण काय
चालतं साहेब, काही चालू शकतो. माझ्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे मी चालणार आहे.
You are employee, you are bound, you are bound, you are bound to follow. आदेश बोलतो तुमच्या वैयक्तिक आला मग तुम्ही या मंडळाचे प्रतिनिधी आहात, मग आम्ही कोणाशी बोल आम्ही कोणाशी बोलणार?
प्रतिनिधी आहे म्हणूनच मी तिथं दिलं, प्रतिनिधी आहे म्हणूनच मी लेखी दिलं आणि ज्यांना द्यायचं त्यांना दिलं.
नाही, लेखी आम्हाला नाही, लेखी बाबा तुम्ही असं आम्ही तुमच्याशी
लेखी तुम्हाला वैयक्तिक देताच येत नसतंय साहेब आम्हाला, कारण तुम्ही जर एम्प्लॉई असाल तर तुम्हाला लेखी देता येईल. लायसन वैयक्तिक काय?
आम्हाला वैयक्तिक ठीक आहे, त्यांचं आपल्या होते डिफरन्स तो आपण तो विषय आपण आपल्याला काय अर्थ लावायचं आपण लावू, त्यांना अर्थ लावायचं ते मोकळं.
येस, बरोबर. मी माझ्या कारवाईचा मी मध्ये ते माझे अधिकार राहिले.
तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या अधिकार.
येस,
मग त्यांना काय म्हणायचं त्यां बाबा तो त्यांचा भाग, आपल्याला काय बोलायचं आपल्याला काय वागायचं आपला भाग, <laughs> त्याच्यात काय
कारण ते वरिष्ठ पातळीवर पण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ते काहीच करायचं नाही.
ठीक नाही. आम्ही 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 आमच्या पद्धतीने जाऊ, तुम्ही तुमच्या पद्धतीने.
येस.
काय पलीकडे काय बोलणार?
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.